बता दिए उनको सब, सब कल से बताए, 3 दिन से बता रहे, जब से कोई बोले नहीं, कुछ नहीं बोले उन्होंने.
नोटिस मिली क्या?
अरे नोटिस वगैरह कैसा सब परमिशन है ना हमारे पास. नोटिस वगैरह उन्होंने बताए थे, गलत रहेगा तो फिर उनको सब पूरा माल पड़ा हुआ है अंदर, मोबाइलों का, लाखों का माल है अंदर, पूरी दुकानों के अंदर दुकान भर.
महापालिकेकडून जे आहे तर खूप दिवसानंतर ती पुन्हा एकदा डीपी प्लॅन अनुसार अतिक्रमणाची मोहीम सुरू झालेली आहे. काल पैठण गेट परिसरात महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून जे आहे तर जाहीर घोषणा केली गेली, भोंग्याद्वारे सूचना केली गेली नागरिकांना की जे अतिक्रमण बाधित जे दुकाने असतील, घरं असतील, त्यांनी स्वतःचं अतिक्रमण स्वतःच्या हाताने काढून घेण्यात यावे. त्या सूचनेचा पालन करीत काही नागरिकांनी स्वतःचा जो अतिक्रमण होता तो स्वतःच्या हाताने काढलेला आहे. मात्र जे अतिक्रमण सध्या ज्यांनी काढलेलं नाही आहे त्यांच्यावर आज महानगरपालिकेचा अतिक्रमण डिपार्टमेंट जे आहे तर ते ऍक्शन घेत आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की अतिक्रमण जे मोहीम आहे ती सुरू झालेली आहे. पुष्कळ प्रमाणात जेसीबी आणि महानगरपालिकेच्या ज्या गाड्या आहेत ते अतिक्रमणाचा जो काही पडलेला भाग आहे तो उचलत आहे. जेसीबी सुद्धा आहे. या व्यतिरिक्त अग्निशामनच्या गाड्या सुद्धा आहेत आणि ॲम्ब्युलन्स सुद्धा इकडे आहे. भरपूर प्रमाणात पोलीस प्रोटेक्शन मध्ये ही जी आहे तर मोहीम सुरू झालेली आहे. यामध्ये जेव्हा ही मोहीम सुरू असताना काही जे मालमत्ता धारक आहेत त्यांनी महानगरपालिकेच्या जे अधिकारी आलेले आहेत अतिक्रमण दस्त्यांचे त्यांच्यावर आरोप लावलेले आहेत की आमच्याजवळ आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस न देता तुम्ही हे अतिक्रमण पाडलेले आहे. आणि त्यांनी त्यावर सुद्धा मार्किंगचा सुद्धा त्यांचा एक मुद्दा होता की 9 मीटरचा रस्ता आहे आणि तुम्ही आतमध्ये पर्यंत मार्किंग केलेली आहे. त्यावरच सध्या त्यांचं आणि महानगरपालिकेचे जे अतिक्रमण अधिकारी आहेत त्यांचं बोलणं सुरू आहे. आपण बघत राहा टाइम विटनेस. मी सय्यद सैफ. कैसे तो वायर की फुटेज मार जरा मेहराज भाई.
पीछे हटो, पीछे हटो, पीछे हटो. जसं का आपण बघू शकता की सध्या लकी ज्यूस सेंटर हा जो भाग आहे पैठण गेट पार्किंगचा, त्याच्यासमोर हा अतिक्रमण सुरू आहे. आणि आपण बघू शकता की लकी ज्यूस सेंटरचा जो भाग आहे त्याच्या बाजूची जी मोबाईल शॉप आहे ते सुद्धा तोडली गेलेली आहे. याच्या पुढे जे आहे तर सुपर रेडिओ आहे, सुपर रेडिओ सुद्धा तोडलं जात आहे. हे सर्व जी मालमत्ता होती ती अतिक्रमणामध्ये बाधित होत होती, त्याच्यासाठी हे सर्व तोडण्यात येत आहे. रस्त्याचा विकास व्हावा यासाठी हे सर्व केलं जात आहे. आणि बघू शकता आपण कशा प्रकारे अतिक्रमण काढण्यात येत आहे. लकी ज्यूस सेंटर असू द्या, सुपर रेडिओ असू द्या, इकडे मोबाईलची शॉप होती ती सुद्धा तोडण्यात येत आहे. सर्वत्र अतिशय जोमाने हे काम, अतिक्रमण काढण्याचे काम सुरू आहे. जेसीबी सर्वत्र लागलेले आहे. महानगरपालिकेचा जो पार्किंगचा क्षेत्र आहे या पूर्ण गोल सर्कलहून क्रांती चौककडे अतिक्रमण काढलं जाणार आहे. आणि बघू शकता मोबाईलच्या जे शॉप्स आहेत, हा मोबाईल हब म्हणून बघितला जातो. पैठण गेट हा भाग ओळखला जातो.
आज सकाळपासून पैठण गेट येथे ही कारवाई सुरू आहे. संपूर्ण अग्निशामन दल आणि ताफ्यासह महानगरपालिकेचा अतिक्रमण दस्ता इकडे आलेला आहे. आपण शॉप्स बघू शकता कशा प्रकारे तोडले जात आहे.
पूरा माल भरा हुआ है अंदर।
माल भरा पड़ा हो। अच्छा, तो अभी क्या बातचीत क्या हुई फिर अभी?
ये कोई तरीका ही नहीं है ना। जो बोले थे वो हम बरोबर निकाल रहे, तोड़ रहे, पूरा हम कॉपरेट कर रहे हैं।
हाँ।
और जब से उन्होंने आए किने उनसे जो तो गलत बात किया ना, कुछ ऊंची आवाज बात किया, उनको हमने पूरा कॉपरेट किए।
हाँ, हाँ,
उनका भी काम है, हमारे को कॉपरेट करे। इधर का कुछ था ही नहीं तो इधर क्यों घुसे, क्यों तोड़े उन्होंने अभी?
अभी क्या बोलना है? अभी क्या बोला उन्होंने?
अरे अभी यहाँ सिर्फ 9 मीटर है, पूरा मार्किंग करके गए, यहाँ लेकर गए उन्होंने। और मार्किंग करो आप लोग, यहाँ 9 मीटर है हमारे यहाँ, जहाँ मैं खड़ा हूँ यहाँ 9 मीटर है।
जहाँ आप खड़े यहाँ तक 9 मीटर हो रहा है। हाँ
या तो आप लीजिए और उसको छोड़ के एकदम अंदर तक है हम।
हाँ, तो इतना होने के बाद तो आपने अभी बात की तो क्या अभी क्या बोले उन्होंने?
ये तरीका क्या है? ये मनमानी चल रही है क्या, दादागिरी है क्या ये?
आपने बात की तो
अभी हमने बात की है तो अभी रोक दिया उन्होंने। वहाँ पे दूसरे साइड में चालू है, वो भी गलत है।
हाँ,
वो लाइफ मोबाइल का भी जो कर रहे हैं वो भी गलत है।
मतलब 9 मीटर के अंदर घुस रहे, 9 मीटर के अंदर
मार्किंग सिर्फ मैं जहाँ खड़ा हूँ वहाँ तक है। आप लोग भी सब कितने भी चेक कर सकते हैं। ये सिर्फ मार्किंग यही तक ही है हमारे पैर तक, और ये अभी से नहीं है, जब से प्लानिंग किया हुआ है उन्होंने तब से ये मार्किंग है। और नवी प्लानिंग भी करे तो मार्किंग हमारे पहले से हमारा परमिशन देखिए 7 फीट पीछे लेके बनाई हुई हमने, 7 फीट पीछे पहले से बनाई हुई हम लोगों ने, आज पहली बार नहीं है।
7 फीट पीछे आप
हम लोगों ने पहले से साइड में लेके बनाए हुए, सब बता दिए।
डॉक्यूमेंट्स दिखाए आप,
आप लोगों को भी बता सकते हैं, डॉक्यूमेंट हमारे पास है मौजूद, पूरे दिखा दिए और हमारे पास मौजूद है डॉक्यूमेंट्स अभी भी।
डॉक्यूमेंट दिखाए आपने, तो अभी तो रोक दिया ना कार्रवाई, अभी तो कार्रवाई रोक दी है।
अभी कार्रवाई इनकी रुक चुकी है, अभी उनको हर उनसे बात किए कर रहे हैं उनसे। अब देखते हैं आगे क्या होता है। अभी तक उनको किसी ऑब्जेक्शन लिया गया सिर्फ यही पट्टे के अंदर, क्योंकि यहाँ कोई उन्होंने जो तो बात की है ना कुछ।
या सर्व कारवाईचे जे प्रमुख आहे उपायुक्त संतोष बाहुळे आपल्या सोबत आहेत आणि आपण आहोत पैठण गेट या परिसरामध्ये. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, सर, कारवाईला सुरुवात झालेली आहे, काय कारवाईचं स्वरूप राहणार?
चलो ना यार.